कुंभारी येथील नवीन घरकुल येथे आडम मास्तर यांच्या लाल बावटा संस्थेतील ससाणे नावाच्या व्यक्तीने एका नागरिकाला धमकी दिली आहे. यात सविस्तर हकीकत अशी की नवीन विडी घरकुल येथील वज्रमारुती देवस्थानच्या कार्यकर्त्यांनी सोलापुरात 100% मतदान व्हावे यासाठी आज मतदानाच्या दिवशी सकाळीपासूनच परिसरामध्ये मतदानासाठी व देशहितासाठी जनजागृती करत होते आणि ज्या नागरिकांची नावे मतदार यादीमध्ये नाहीत त्यांना मार्गदर्शन करत होते. या प्रसंगी नवीन घरकुलमध्ये असलेले लाल बावटा संस्थेतील ससाणे नामक व्यक्तीने श्री वज्रमारुती कार्यकर्त्यांजवळ येऊन म्हणाले की तुम्ही या ठिकाणी काय करत आहात? भाजपाचा प्रचार करत आहात का? तुम्ही या ठिकाणी बसू नका आणि असं काही करू नका. आज मतदानाचा दिवस आहे, तो तुमचा आहे, तर वर्षभरातले 365 दिवस हे आमचे आहेत. तुम्ही काय करता करून घ्या, आम्ही बघून घेतो तुम्हाला. तसेच श्री हनुमान जन्मोत्सवाच्या वेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील या भागात आले असता त्यांनी तुम्हाला काय बोलले सांगा, मला काही फरक पडत नाही, आम्ही तुम्हाला बघून घेऊ, असा दम भरून गरीब कष्टकरू कार्यकर्त्यांना, देशहितासाठी कार्य करणाऱ्या गरीब नागरिकांना जणू एक प्रकारची भीती घातली आणि दबाव टाकला. त्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. तसेच ससाणे यांनी दिलेल्या धमकीने नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोष निर्माण होऊन नाराजीचा सूर उमटत होता.
जय श्रीराम. माझं नाव अशोक महाजन. गोदीताई बेडी घरकुलमध्ये आम्ही आज मतदान दिवशी सिले पाटण्याचे कार्यक्रम ठेवला होता. संस्थाचे लोक आले येऊन इथं ससाणे म्हणून येऊन इथं काय करायला तू, पालकमंत्री येऊन कानात काय सांगितलं तुम्ही, पालकमंत्री येऊन काय सांगितलं तुम्हाला, तू भाजपचं काम करायला ना, तुला बघतो आज एक दिवस तुझं असेल 364 दिवस आमचा आहे, तुला बघतो म्हणून धमकी देऊन गेला मला. ससाणे मिलाने ससाणे सांग त्यांचं नाव. मंदिरला एवढं मोठी जागा दिली तुम्ही, लोकांना त्यांना यांना आणतो, तिथं कुठल्या पक्षाला बी आणतो, काय बी करतो, मंदिराची जागा आमचं आहे, पाणीचा त्रास देतो, ते त्रास देतो, नेहमी हेच पूर्ण त्यांचं काही की मोर्चाला आलं नाही तर पाण्याची त्रास देत आहे किंवा कुठल्याही कारणाने आम्हाला नेहमी कंपल्सरी त्रास देत आहे त्यांनी ससाणे साहेब.
माझा मित्र अशोक महाजन हे मतदारांसाठी काम करत होता. जास्तीत जास्त मतदार व्हावे म्हणून त्याची इच्छा होती. तो मतदार करताना ससाने म्हणून तो येऊन धमकी देऊन गेला. मंदिराची जागे त्यांच्या संस्थेची आहे म्हणून तो असं काहीतरी बोलत गेला आहे. हे असं आम्हाला पटलं नाही आहे, कारण ह्याच्यामुळं तो आता घाबरून आहे. त्याचे पुढचे काय त्याला काहीतरी झाली तरी जिम्मेदारी त्यांनी राहणार.